गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आणि आज आपण जात आहोत आज साखरपुडा एक स्पेशल माणसाचा, खास माणसाचा. सो हे गाईज, तयारी झालेले आहेत सगळ्यांच्या. आता तुम्ही बघू शकता आहे मी माझ्या बॉसच्या घरी, हे भाऊचं घर आहे. तर तयार झालेले आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो तयार आहे. आता बघा सगळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण चाललो आहोत साखरपुड्यासाठी. तर अशाच बनवा व्हिडिओमध्ये. हा, this is YouTube video. हा, आणि इकडे तयार चालू आहेत. हे नवरदेव आहेत, हे भाऊजी आहेत आमचे. हाय करा एकदा, हाय करा, हाय. हा, या नवरदेवाचे आहे, हाय करा. हाय नवरदेव आहेत. हे माझे बॉस आहेत समजा. हे बघा, चला आता सगळ्यांचे तयार झालेले आहेत, आता जाऊ द्यात आपण तिकडे. हा हा तुम्ही पण आहेत. हे बघा, न- न- नवऱ्याची बहीण आणि या मामी, नवऱ्याच्या मामी या पण.
मामी.
हा, या मोठ्या मामी, एकदा हाय करा. ओके. ही बघा, सकाळपासून मेहनत केली गाडीवर सजवायची. कशी वाटली गाडी? हे डेकोरेटर्स आमचीच सगळी मुलं होती, आम्हीच होतो. हे बघा किती छान दिसते. निघूयात आता आपण तिकडे जायला. ओके. हा, ही बहिणी, हा भाऊ, हा छोटू. हा, आपण आलेले आहेत मांडवात, म्हणजे नवरीच्या ठिकाणी आलेले आहेत. हा गाव जे दिसतोय तुम्हाला, हे घर आहेत ना, हे तर देवचोले गाव. देवचोले गाव आहे ना? तर देवचोले गाव. एकदा हाय करा, युट्यूबवर याल तुम्ही पण. काय नाव तुमचं?
माझे नाव पायल.
पायल.
माझे नाव अश्विनी.
अरे वा, चला बरं हो, इकडून जाऊन येतो. तर आज आपण आलेलो आहेत देवचोले गावामध्ये, म्हणजे नवरा आहे आपलाच मित्रांनो.
समर्पयामि. ताटामध्ये कलशावर पाणी सोडून द्यायचं.
तर इथे कसं आहे, म्हणजे सध्या पुरता बँड बाजा तर नाही, पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की याच्यामध्ये काय चाललंय आपल्या मांडवामध्ये.
अनेन कृतपूजनेन महागणपतिदेवताः प्रीतान्न मम.
तर चला चला, हे आपलीकडची मंडळी आहे नवऱ्याकडची.
परत ताटामध्ये अक्षता घ्यायची. ततमाजामितस्य सुनिशेकुलशे पृष्ठभूषन्दा वरुण देवता वरुण आवाहने विनियोगः.
आणि आता बघूयात आपण पुढचा मांडवातला.
ओम तत् अस्मिन् कलशे वर्णं सांगं सपरिवारं सायुधं शक्तिकम् आवाहयामि स्थापयामि.
हे बघा, हा एंट्रन्स आहे आपला मांडवाचा
तुम्ही पलीकडच्या तांब्यावर अक्षता
आणि हा मांडव आहे मित्रांनो. हे बघा,
कलशावरती वाहा. महाकलशाय तुम्ही अलीकडं, त्यांनी पलीकडं. अक्षदान प्रतिगृह्यताम्.
बरे आहेत ना?
अस्मिन् कलशे वरुणराजाय नमः.
ओके. हे अनगावचे काका आलेत, त्यांच्याकडे आपलं हे चालतंय.
पंचामृतस्नानं समर्पयामि.
हे बघा, ही मंडळी आता यायला लागले.
पंचामृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि.
आणि हा आता मांडव आहे, सेलिब्रेशन चालू आहे.
शुद्धोदकस्नानानन्तरेण देवताभ्यो नमः.
ऐका ना. हा,
परिमलद्रव्यं समर्पयामि. शुद्धोदकस्नान कलशावरती लोणी घालायची. पुष्पमालिकां समर्पयामि. ता अहर्जमदगणे श्रद्धाय मेधाय कामेन्द्रियाय ता अहं प्रदेस्फटिकप्रभाय सुशवेताहाराय सुमंगलाय शपाशस्ताय दशासनाय जलादिनाथाय नमो नमस्ते. पाशपाणे नमस्तुभ्यं पद्मिनी जीवनायक पुण्याह वाचनं यावो तापत्वं सन्निधो भव. गुरुजी ज्यांचं नाव घेतील त्या देवाला नमस्कार.
ही बघा मंडळी, एवढी मंडळी जमलेली आहे साखरपुड्याला मोठ्या मांडवामध्ये आणि पब्लिक येते आता सध्या.
पाट्यावर हळदीने सजविल ग. थाटामाटात मिरवून तुला मी माझी बायको बनवीन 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 ग. थाटामाटात मिर.
साखरपुडा पूजनासाठी नवरदेवांनी स्टेजवरती यायचंय. नवरदेवांना स्टेजवरती घेऊन यायचंय साखरपुडा पूजेला. नवरी मुलीने साखरपुडा पूजनासाठी स्टेजवरती यायचंय लवकरात लवकर कृपया. आगतवराय सुस्वागतं. गणानां गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः दसादनं. नवरदेवाच्या हातामध्ये अक्षता द्यायची. आलेल्या पाहुणे मंडळींना एक नमस्कार करा. चौरंगावरती अक्षता व्हायची. उजवा पाऊल पुढे ठेवून बसायचं. चौरंगावर बसून घ्या. नवरदेवांच्या कपाळी कुंकू लावा. कुंकू लावायचं नवरदेवाच्या कपाळी. देही सौभाग्य आरोग्यम देही देवी परमसुखम रूपम देही देही.
रूपम देहि रेंदेहि यशो देहि द्विषो कपाळी कुंकू लावायचं. देहि सौभाग्यारोग्यं देहि देवी परमसुखम रूपम देहि रेंदेहि यशो देहि द्विषो देहि. ब्रह्मणां ब्राह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सिद्धसाधनम. आपण गणपतीची पूजा केली त्या ठिकाणी अक्षदा व्हायला सांगायचे. अस्मिन कलशे वरुण राजाय नमः गंधपुष्पं समर्पयामि. अस्मिन कलशे वरुण राजाय नमः हळदी कुंकू व्हायला सांगा. देहि सौभाग्य आरोग्यं देहि देवी परमसुखम रूपम. तांब्यावर घ्या. तेनाय प्रमाणेन तीन वेळा लावा. तेनाय प्रमाणेन पुण्यम पुण्यां दीर्घमायुरस्तु. तीन वेळा लावायचा. खाली बसा. धर्मपत्नीच्या कपाळी तीन वेळा लावायचा. खाली बसून लावायचा, बसून. भो नमः.
एक मिनिट हा, एकच पाय ठेवा, एक पाय ठेवा.
त्यात तांदूळ घ्यायचे. आलेल्या पाहुणे मंडळींना सर्वांना नमस्कार करायचा एकत्र. चौरंगावर अक्षता व्हायच्या. उजवा पाऊल घेऊन पुढे बसा. तुम्ही कलश रस्तू कलशाला हात लावायचा. महागणपती देवता सांग परिवार देवता नमः. गणपतीला अक्षता व्हायची. अक्षतां समर्पयामि. ताट हातामध्ये घ्यायचं. गणपतीला हळदी कुंकू अक्षता व्हायची. देही सौभाग्य आरोग्यम देहि देवी परमसुखम रूपम देहि रेंदेहि यशो देहि द्विषो देहि. अस्मिन् कलश वरुण राजाय नमः. ऋतकालोद्भव पुष्पं समर्पयामि. तदंगभूतेन पलीकडच्या कलशावरती हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं. देहि सौभाग्य आरोग्यम देहि मे परमसुखम रूपम देहि रेंदेहि यशो देहि द्विषो देहि. ऋतकालोद्भव पुष्पांजलिं समर्पयामि. अस्मिन् कलश वरुण राजाय नमः. निरंजनी ताट ओवाळायचं. चंद्रमा म्हणतो जात चक्षुषायतो श्रोत्राद वायुष प्राणश मुखात अग्निजायतो. निरांजन दीपम समर्पयामि. हातामध्ये पाणी घ्यायचं तिघांनी. देही सौभाग्य.
ओळखीचे चेहरे मी अनामिक एकटी, संपले सारे दुवे, आसही सरली.
हाय, या जेवायला.
जेवतो आता.
<laughs> आता पत्रावले वाढतील तेव्हा, आता ही क्लिप कट करू लगे पत्रावले वाढतील तेव्हा ये ना भाऊ, बस का फोन कर, वॉटरफॉल वर येतो तुला मी.
असू द्या, असू द्या आता.
पण आता उन्हात नाही वॉटरफॉल भेटणार आपल्याला, पावसाळ्यात आहे, पावसाळ्यात.
करू काय तरी नियोजन.
हे तुला केक भेटला का नाही? तू गेला असेल ना तिकडे?
नाही नाही, मी केक वगैरे मला आवडत नाही, बंद केलं. डायबिटीसचा प्रॉब्लेम झाला.
डायबिटीज आहे तुला?
म्हणजे होऊ नये म्हणून.
असं का?
हा, डायबिटीस होऊ नये म्हणून.
नाही होऊ शकतो तसं पण कोणाला नाही का, लहान मुलांना पण होऊ शकतो, बरोबर नाही.
काय सांगता येत नाही. त्यासाठी मी काळजी घेतो. चहा वगैरे तीन चार टाईमच घेतो.
कडुलिंबाचा रस प्यायचा
चहा वगैरे तीन टाईमच घेतो. तीन चार पाच वेळाच घेतो, जास्त नाही.
बस बस.
बस.
याच ऐकायचं होतं मला तर.
आणि गुलाबजाम वगैरे आलं तर खातोच.
बस.
नाही बोलत नाही मी कोणाला.
बुंदी बिंदी लाडू बिडू दुसरा काय?
बुंदी नाही खात, बुंदीचे लाडू खातो.
लाडू जिलेबी काय?
बुंदी आवडते पण गरम गरम.
हां, जास्त नाही, तेवढाच फक्त.
एवढंच.
अजून थोडाफार काय राहिला असेल तर
कधी कधी रसगुल्ले जर असे आले ना खातो. पाक नाही पेत पण रसगुल्ले खातो.
माईक देऊ का तुम्हाला?
नका नका नका.
त्याचा प्रॉपर आवाज आला पाहिजे ना आपला. काय हा, जेवून घेतो आता, नंतर बोलू आपण नंतर. हो.
हॅलो.
आणि गाईज, ही जी डिझाईन दिसते तुम्हाला, जे पण डेकोरेशन केलं आहे टाटांच्या सोबती, हां, आमच्या दोन खास माणसांसाठी, त्याचं क्रेडिट पूर्णपणे यांना जातं. नाव सांगा तुमचं. आणि तुझं? हां, thank you thank you. म्हणजे याच्याबद्दल सगळ्यात हे सगळ्यात छान केलं आहे तुम्ही, thank you so much. आणि हे आपले आजचे एकदम खास माणसं आहेत माझ्यासाठी दोन <laughs> महत्त्वाची, तर त्यांच्यासाठी जेवणाची सोय केलेली आहे. ओके गाईज, तर त्यांना जेवू द्या शांततेत, नंतर भेटूया.
ही आमची आत्या, आमची लाडाची आत्या आहे. हा तिचा मुलगा आहे. आज याचा साखरपुडा आहे. तर देवचोळे गावात आम्ही आलेलो आहे. साखरपुडा चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे आणि आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
आणि गाईज, समारंभ एकदम चांगल्याने पार पडलेला आहे, एकदम थाटामाटात. तुम्ही बघू शकता, तुम्हाला बघायला भेटलेलंच आहे व्हिडिओमध्ये. तर इथंच एंड होत आहे. सम बघा, सगळी माणसं जेवलेली आहेत, आता घरी जाण्याची तयारी आहे आमची. तर आता निघत होतो आम्ही घरी. हा आपला दादा हाय का, हा आमचा छोटू दादा आणि हा आमचा उमेदवार दादा, यालाच मत द्या यावर्षी, त्याला जिंकून आणून द्यायचं आहे. ओके, तर मग बाय बाय.